नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बेलफळाचे सरबत म्हणजेच बेलफळाचा ज्यूस. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बेलफळ, साखर, वेलची पूड आणि मिरे पावडर, त्याचप्रमाणे काळे मीठ. सर्वात प्रथम मी बेल फोडून त्याचा गर काढून घेणार आहे. बेलफळाचे वरचे कवच जाड असते आणि कडकही असते, त्यामुळे ते फोडायलाही वेळ लागते. आपल्याकडे बेलाच्या पानांचं धार्मिक महत्त्व आहे, त्याचबरोबर आरोग्यालाही अनेक फायदे बेलामुळे होतात. बेलाच्या पानांमध्ये calcium, fibre, vitamin A, C, B याप्रमाणे अनेक प्रकारचे जीवनसत्व असतात. सहसा बेलाची पाने आणि फळे उपाशी पोटीच खाल्ली जातात. बेलाचा हंगाम उन्हाळ्यात असतो. बेलाला उन्हाळ्यातच फळ येते. बेलाचे फळ हे थंड असते, त्यामुळे ते उन्हाळ्यात उष्णता कमी करण्याचे काम करते. त्याचप्रमाणे पोटाच्या सर्व विकारांवर बेलाचे फळ उपयोगी असते. सर्व गर काढून झाल्यावर तो चांगला मी हातानेच कुस्करून घेणार आहे. हा गर काढून झाल्यावर तो पाच ते दहा मिनिटे पाण्यात तसाच भिजत ठेवावा, म्हणजे तो पाण्यात मऊ पडतो व कुस्करायलाही सोपा जातो. तर पाण्यात एकजीव झाल्यावर मी आता तो एका गाळणीने गाळून घेणार आहे.
सर्व गर गाळून झाल्यावर त्यात वेलची पावडर, त्याचप्रमाणे काळे मिरे पावडर, तसेच साखर, त्याचप्रमाणे चवीनुसार काळे मीठ टाकून चांगले ढवळून घ्यावे. आता आपले सरबत पूर्ण तयार झालेले आहे. आता मी सरबताचे ग्लास भरून घेणार आहे. कसे वाटले माझे हे बेलाचे सरबत कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.